खुनाचा उलगडा, शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई, आरोपी अटकेत. रहस्यमय खुनाचा अवघ्या काही दिवसात उलगडा, आरोपीला अटक. बोधेगाव हत्याकांड, शेवगाव पोलिसांचा तपास झंझावात. कसलेही धागेदोरे नसताना खुनाच्या आरोपीला अटक, शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. 20 जून रोजी बोधेगाव येथील राखा हॉटेलसमोर एक इसम मृत अवस्थेत आढळला. तपासात मृत इसमाचे नाव कैलास काकासाहेब काकडे असे निष्पन्न झाले. त्याच्या डोक्यावर व पाठीवर टणक वस्तूने मारहाण करून खून झाल्याचे स्पष्ट झाले. या खुनाचा तपास करताना पोलिसांनी कसलेही स्पष्ट धागेदोरे नसताना फक्त तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या काही दिवसात आरोपी सिद्धांत मंगेश गवारे याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यास अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे आणि त्यांच्या पथकाने केली. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.